नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धनंजय मुंडे अडचणीत, अंजली दमानियांचा गौप्यस्फोट. बीड जिल्ह्यातील केज तालुक्याच्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड हे मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे आधीच अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळतंय. अशात आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुराव्यानिशी घोटाळ्यांची मालिका वाचत धनंजय मुंडे यांच्यावर कोट्यावधींच्या घोटाळ्याचा आरोप केलाय. केवळ आरोपच नाही तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील सरकारकडे केली आहे. अंजली दमानिया यांनी आज सकाळी 11 वाजता एक पत्रकार परिषद घेऊन विविध घोटाळ्यांचे पुरावे सादर करत धनंजय मुंडे यांच्यावर एकच हल्लाबोल केला. धनंजय मुंडे यांच्याकडून 275 कोटींचे 5 घोटाळे झाल्याचं म्हणत अंजली दमानिया यांनी मोठा गौप्यस्फोट केला. यामध्ये धनंजय मुंडेंनी 90 रुपयांची नॅनो युरियाची बॉटल 220 रुपयांना विकत घेतली. धनंजय मुंडेंनी नॅनो युरिया, नॅनो डीएपीच्या खरेदीत 88 कोटींचा घोटाळा केला. धनंजय मुंडेंनी नॅनो डीएपीची 261 रुपयांची बॉटल 590 रुपयांना खरेदी केली. 16 मार्च रोजी याचे पैसे दिले आणि 30 मार्चला निविदा काढली. 2450 रुपयांचं फवारणी यंत्र 3425 रुपयांना घेतलं. 28 मार्च रोजी याचे पैसे दिले आणि 5 एप्रिलला निविदा काढली. गोगलगाईसाठी वापरलं जाणारं औषध खरेदीतही धनंजय मुंडेंकडून घोटाळा. 817 रुपये प्रति किलोचं औषध 1275 रुपये प्रति किलो दरानं खरेदी केलं. 16 मार्च रोजी याचे पैसे दिले आणि 9 एप्रिलला याची निविदा काढली. हे सर्व गैरव्यवहार लपवण्यासाठी स्टेट बँक डेटेड पत्र दिली गेली.
नावाच्या कंपनीचे.
कम्प्युटर थोडं जवळ घ्या तुमच्या.
हो. हा नॅनो युरियाचा आजचा भाव आहे.
स्टूलचे जवळ घ्या, स्टूलचे जवळ घ्या.
हा जर तुम्ही बघितलात, 184 रुपये पर लिटर, म्हणजे जर आपण 10 लिटरची बॉटल घेतली तर आपल्याला 184 रुपये पर लिटरला हा नॅनो युरिया मिळतो. म्हणजे 500 मिलीलिटरच्या बॉटलला 92 रुपये पडतात. पण आपले माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली जे टेंडर काढलं गेलं त्याच्यात तब्बल 220 रुपयाला ही बॉटल घेतली गेली, तब्बल 220. आणि इथे मी जे तुम्हाला दाखवते 92 रुपयाला ही बॉटल, तुम्हाला एक सिंगल बॉटल घेतली तरी मिळतीये. पण आपले माननीय कृषी मंत्री यांनी 19,68,408 बॉटल्स ह्या 220 रुपयांनी घेतल्या, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त किमतीने त्यांनी या बॉटल्स घेतल्या. नॅनो DAP दुसरं दाखवते.
हे नॅनो DAP ची बॉटल आहे, याची किंमत आहे 522 रुपये 1 लिटरची. म्हणजे एका लिटरला जर 522 असेल तर 500 मिलीलिटरला ही केवळ 269 रुपयाला पडते. म्हणजे याच्यात आणि किती बॉटल घेतल्या आहेत आपल्या कृषी विभागाने? तब्बल 19,57,438 बॉटल घेतल्या. एवढ्या बॉटल जर घेतल्या त्याचा बाजारभाव आहे 269 रुपये, पण आमच्या माननीय कृषी मंत्र्यांनी 590 रुपयाला त्याची खरेदी केली आहे. आणि हा दोनच मिळून घोटाळा जो आहे तो 88 कोटीचा घोटाळा आहे. आता पुढच्या याच्याकडे जाऊया. बॅटरी स्प्रेयर हा जो आहे, आता हा बॅटरी स्प्रेयर काय प्रकार आहे? तो 2 in 1 आहे. म्हणजे त्याला स्पेसिफिकेशन होते की 16 लिटर ते 20 लिटरचा मधला असला पाहिजे. नंतर त्याला दोन्ही प्रकार पाहिजे, बॅटरी ऑपरेटेड पण पाहिजे आणि हँड ऑपरेटेड पण पाहिजे. तसा हा स्प्रेयर ऑलरेडी MAIDCच्या वेबसाईटवर मिळतोय आणि तो आत्ताच्या घटकेला 2450 रुपयाला घेतला जातोय आणि MAIDCच्याच वेबसाईटवर तो आत्ता 2946 रुपयाला विकला जातोय. आता ही त्याचा विकण्याचा रेट असताना आपले माननीय कृषी मंत्री त्याचं जे टेंडर फ्लोट करतात ते 3426 रुपयाला आत्ता विकत घेतायत. म्हणजे याला आपण भ्रष्टाचार म्हणायचा का काय म्हणायचं? 1000च्या वर जर तुम्ही एक एक बॅटरी स्प्रेयरमध्ये तुम्ही कमवलेत, त्याचे किती घेतले? खरं तर हे 5 लाखापेक्षा जास्त लाभ त्याचे लाभार्थी होणार होते, पण बजेट फिक्स्ड होतं, बजेट फिक्स्ड आहे म्हणून त्याचे लाभार्थी कमी करून लाभार्थी एक वाढवला, बाकीचे सगळे कमी केले. तर असे करून जवळजवळ 2,36,427 बॅटरी स्प्रेयर हे घेतले गेले आणि त्याची किंमत जी ठरवली होती ती 3425 रुपये होती. मेटाल्डिहाइड नावाचा एक म्हणजे गोगलगाई ज्या असतात त्यांचा प्रादुर्भाव झाल्याने कापूस मध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणात, सोयाबीनला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत होता, म्हणून मेटाल्डिहाइड जी गोष्ट आहे ती PI industries नावाची एक कंपनी आहे ज्यांचं पेटंटेड प्रॉडक्ट आहे. ते पेटंटेड प्रॉडक्ट खरं तर जेव्हा आपण बल्कमध्ये घेतो खूप स्वस्तात मिळतं, पण रिटेल, जसं मी परत म्हणते, रिटेल आत्ताच्या घटकेला आपण बघूया.